नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण 6 दिवसांसाठी 6 ब्रेकफास्ट रेसिपी पाहणार आहोत. त्यातील पहिली म्हणजे आलू मेथी पराठा. चला तर मग झटपट 6 रेसिपी पाहूयात. त्यातील पहिली आलू मेथी पराठा बनवण्यासाठी एक जुडी मेथी स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालून सर्व मिक्स करून थोडे थोडे पाणी घालून हे छान मळून घेतलेलं आहे. मळून झाल्यानंतर 1 चमचा तेल घालून परत त्याला 1 मिनिटाकरता मळून आपण हे झाकून ठेवणार आहोत. आता यामधील सारण बनवून घेणार आहोत. त्याकरता कढईमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम केले. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरीची फोडणी घातली. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातली. यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घातला. कांदा थोडा परतून यामध्ये 1 चमचा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला, तो सुद्धा परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून परतवून घ्यायचा आहे. यानंतर आपण उकडून घेतलेले 4 मीडियम आकाराचे बटाटे घालून घेतले आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला मसाला तयार आहे. आता हा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपण झटपट पराठे बनवणार आहोत. त्याकरता एक छोटा गोळा घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घेतली आणि जी स्टफिंग आपण करून घेतली होती त्यावर स्प्रेड करून भरून पॅक केली आणि याचा छान असा चौकोन आकारात पराठा लाटून दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. भाजताना तेल लावले की पराठा अगदी खरपूस भाजला जातो. झटपट असा आपला आलू मेथी पराठा बनवून तयार आहे. झटपट प्लेटमध्ये सर्व करून मुलांना खायला द्या. यानंतरची रेसिपी आहे मुलांचा आवडता पास्ता. चला तर मग झटपट रेसिपी पाहूया. पास्ता बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये पास्ता घालून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट पास्ता बॉईल केल्यानंतर तुम्ही बघू शकता पास्ता व्यवस्थित बॉईल झालेला आहे. हे चेक करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर पास्तामधील पाणी निथळून बाजूला काढून घ्यायचं आहे.
यानंतर आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये कांदा परतवून घेणार आहोत. त्याकरता एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून त्यामध्ये घालून घेतला आहे. कांदा परतवून झाला की लगेच त्यामध्ये एक टोमॅटो कट करून घालायचा आहे, तेही थोडं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार लाल तिखट आणि अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये थोडी कांद्याची पात घालायची आहे. यानंतर बॉईल करून ठेवलेला पास्ता यामध्ये घालून छान परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक पाकेट पास्ता मसाला घालायचा आहे. पास्ता मसाल्यामुळे आपल्या पास्त्याला छान चव येते, मुलांना खायला पण आवडते, हा अगदी टेस्टी लागतो. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना एक लक्षात ठेवायचं की आपण बॉईल करताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे प्रमाणातच मीठ घाला. व्यवस्थित परतवून झालं की आपला झटपट असा पास्ता बनवून रेडी आहे. झटपट प्लेटमध्ये सर्व करा आणि मुलांना ब्रेकफास्टमध्ये खायला द्या, मुलांना पण खूपच आवडेल. चला तर मग आपला पास्ता बनलेला आहे. यानंतरची रेसिपी आहे गरमागरम बटाटे वडे. बटाटे वडे बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी 2 वाट्या बेसन घेतले आहे. यामध्ये 1 चमचा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, चिमूटभर खाण्याचा सोडा, 2 चमचे तांदळाचे पीठ आणि थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित असं बॅटर बनवून घेतले. यानंतर आपण स्टफिंगसाठी जो बटाट्याचा मसाला करणार आहोत त्यासाठी खलबत्त्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा शोप घ्यायची, ते जाडसर कुटून घेतले. यानंतर आपला मसाला तयार आहे. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा छान परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेला मसाला घालून तो सुद्धा 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडी कोथिंबीर घालून उकडून मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. सर्व व्यवस्थित छान परतवून घ्यायचं. बटाट्यामध्ये मसाला छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून अगदी मिनिटभर परतवून आपला बटाटे वड्यासाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. आपला बटाटे वडे बनवण्यासाठी लागणारा मसाला थंड झालेला आहे आणि गॅसवरती तेल पण तापायला ठेवून दिले. आता या मसाल्याचे गोल गोल छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक एक गोळा बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून कढईमध्ये सोडायचा आहे. तेल व्यवस्थित गरम असायला हवे. तेल व्यवस्थित तापले नसेल तर आपले बटाटे वडे तेलकट होऊ शकतात.
त्यासाठी गॅस फुल ठेवायचा आणि बटाटे वडे थोडेसे गोल्डन व्हायला सुरुवात झाली की मीडियम गॅसवर छान गोल्डन रंग येईपर्यंत बटाटे वडे तळून घ्यायचे आहे. आपले बटाटे वडे तुम्ही बघू शकता छान गोल्डन रंगावर तळून घेतलेले आहे. आता हे हिरव्या चटणीसोबत सर्व करा, त्यासोबत तळलेली हिरवी मिरची द्या आणि एन्जॉय करा. यानंतरची चौथ्या क्रमांकाची रेसिपी आहे suji dhokla. Suji dhokla बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी फ्रेश दही, चवीनुसार मीठ, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले बॅटर बनवून तयार आहे. आता हे 15 मिनिटाकरता रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता आपला रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे. तो ॲक्टिवेट होण्यासाठी 1 चमचा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि लगेच तेल लावलेल्या प्लेटमध्ये हे बॅटर घालून कढईमध्ये ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कढईमध्ये पाणी आधीच उकळायला ठेवायचं आहे. पाणी थंड असताना ढोकळा स्टीम करायला ठेवायचा नाही. 15 मिनिट स्टीम करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती छान फुललेला आहे. आता हा थोडा थंड करायचा आहे. नंतर तो कट करून त्यावर फोडणी घालायचं आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम केले. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आता हा गरमागरम तडका आपल्याला ढोकळ्यावर घालायचा आहे. हा बघा आपला झटपट असा suji dhokla बनवून तयार आहे. झटपट प्लेटमध्ये सर्व करा आणि सर्वांना खायला द्या. यानंतर दिवस 5वा आणि रेसिपी 5वी. ही रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे. येथे आज आपण बनवणार आहोत लौकीच्या वड्या, म्हणजेच दुधी भोपळ्याच्या वड्या. ह्या मुलांना खायला दिले तर मुलं अजिबात ओळखतील सुद्धा नाही की ते दुधी भोपळ्याच्या वड्या खात आहेत. वड्या बनवण्यासाठी दुधी भोपळा साल काढून घेतली आणि त्यातील अर्धा पोर्शन किसून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 2 चमचे तांदळाचे पीठ आणि 4 चमचे बेसन घातलेलं आहे. बेसन तुम्ही हवे असल्यास नंतर घालू शकता. मी सध्या 4 चमचे बेसन घातले आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर मला आणखी 2 चमचे बेसनाची आवश्यकता लागली, मी ते घालून घेतले.
सर्व साहित्य व्यवस्थित बाइंड झाल्यानंतर एका प्लेटला तेल लावून ठेवले होते, त्यावरती 1 चमचा तीळ स्प्रेड केले, त्यावरती हे बॅटर व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं, त्यावर आणखी 1 चमचा तीळ घालून घेतले, त्यामुळे खाताना छान क्रंची लागेल. एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवले होते, त्यावरती हे प्लेट ठेवून आपण 10 मिनिटांकरता स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही हे स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करू शकता. 10 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता आपले वडीचे बॅटर अगदी परफेक्ट स्टीम झालेले आहे. सुरीने चेक केले असता सुरी एकदम साफ येत आहे, याचाच अर्थ आपलं व्यवस्थित स्टीम झालेलं आहे. 5 मिनिट थंड केल्यानंतर याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्ही ह्या वड्या अशाच सुद्धा खाऊ शकता, ह्या अशा खायला सुद्धा अगदी छान लागतात किंवा तुम्ही ह्या डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करू शकता. येथे मी शालो फ्रायच करणार आहे. त्याकरता तव्यावरती 2 ते 3 चमचे तेल घातले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये ह्या वड्या घालून घ्यायच्या आहे. एका वेळेस जेवढ्या येतील तेवढ्याच वड्या घालायच्या आहे. त्या छान अलटून पलटून फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या थोड्या साईडला करून राहिलेल्या वड्यासुद्धा त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. आपल्या तयार झालेल्या वड्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि गरमागरम सर्वांना सर्व करायचे आहे. आपल्या दुधी भोपळ्याच्या किंवा लौकीच्या वड्या बनवून तयार आहेत. रेसिपी नंबर 6, अगदी भरपूर पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. त्यामध्ये बनवणार आहोत दुधीचे पराठे. हे खायला खूपच छान लागतात, दह्याबरोबर अगदी अप्रतिम लागतात. पराठे बनवण्यासाठी दुधी भोपळ्याची साल काढून तो किसून घेतला. येथे मी 1.5 ते 2 वाट्या दुधी भोपळ्याचा किस घेतला आहे. त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ घालून घेतले, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा बेसन पीठ घातले आहे आणि 1 चमचा तेल घेतले. सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित असा गोळा मळून घेतलेला आहे. गोळा मळून झालेला आहे. आता हा 10 ते 15 मिनिटांकरता आपण झाकून ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिट झालेले आहे. यामधील एक छोटा गोळा घ्यायचा आहे, तो गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि नॉर्मली मेथीचे पालकाचे पराठे ज्याप्रमाणे आपण लाटून घेतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. पराठा बनवून झालेला आहे. हा छान खरपूस तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा आहे. छान दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता पराठे किती छान दिसत आहे.
हे तुम्ही मुलांना किंवा सर्वांनाच ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता, तसेच मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे पराठे देऊ शकता. खायला खूपच छान लागतात. आपले लौकीचे पराठे बनवून तयार आहे. हे लौकीचे पराठे फ्रेश दह्यासोबत खूपच छान लागतात. यानंतरची रेसिपी आहे मसाला पाव. ही रेसिपी नंबर 7, सातवा दिवस सातवी रेसिपी. मसाला पाव बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा बटर घालायचे आहे. त्यामध्ये 1 वाटी शिमला मिर्च कट करून घालायची. ते मिनिटभर परतवून यामध्ये 1 वाटी कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा अगदी मिनिटभर परतायचा आहे. ह्या भाज्या आपल्याला थोडा क्रंचीच हव्या आहेत, त्या अगदी मऊ करायच्या नाही. कांदा आणि शिमला मिर्च परतून झाली की त्यामध्ये 1 वाटी टोमॅटो घालायचा आहे. तो सुद्धा मिनिटभरच परतायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च, पाव चमचा हळद, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा धने पावडर आणि अगदी अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले करपू नये म्हणून अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. सर्व व्यवस्थित परतून यावर अगदी मिनिटभराकरता झाकण ठेवून वाफ काढायची आहे. हे बघू शकता 1 मिनिट झालेला आहे. आपला सुंदर असा मसाला बनवून तयार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे. आपला मसाला पावचा मसाला बनवून तयार आहे. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि जे पावभाजीसाठी सोबत खाण्यासाठी पाव वापरतो ते पाव कट करून घ्यायचे आहे. मध्ये कापून तव्यावर बटर घालून त्यावर हा छान भाजून घ्यायचा आहे. एका साईडने पाव भाजून झाला की त्यावरती तयार केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित स्प्रेड करून पाव बंद करून घ्यायचा आहे. वरून त्याला मसाला लावायचा, थोडं बटर लावायचं आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. दुसरा पाव पण याचप्रमाणे भाजून घ्यायचा. त्यावरती छान असा पावभाजी मसाला स्प्रेड करायचा आणि गरमागरम मुलांना खायला द्यायचे. आपले गरमागरम टेस्टी मसाला पाव बनवून तयार आहेत.